मी रामदास बर्डे, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना जिल्हाध्यक्ष, कंत्राटी कर्मचारी संघटना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या होत्या त्याच्या त्यासाठी आम्ही प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली होती. तर आमचे आमचं जे उपोषण झालं होतं तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आठ दिवसीय उपोषण आझाद मैदान या ठिकाणी झालेलं होतं. त्या उपोषणामध्ये आम्हाला तीन महिन्यामध्ये तुमच्या पूर्णपणे मागण्या मान्य आम्ही करू, आम्ही तुम्हाला जी आर काढून देऊ, जर तीन महिन्यामध्ये आपल्याला आश्वासन दिलेलं होतं. तीन महिन्याच्या कालावधीमध्ये ग्रामविकास खात्यासोबत मंत्र्यांसोबत आपली बैठक लावून त्या ठिकाणी ती मिटिंग घेऊन त्या बैठकीमध्ये आमच्या मागण्याचा निर्णय करणार होते. परंतु कुठल्याही प्रकारची तीन महिन्यामध्ये कोणतीही मिटिंग झालेली नाही. आचारसंहितेअभावी आम्ही मध्यंतरी परत अकरा तारखेला म्हणजेच अकरा ऑगस्ट रोजी आम्ही उपोषणाचा पुन्हा इशारा दिला. आमचा तीन महिन्याचा कालावधी पूर्ण न होता जे आम्ही उपोषणाचा इशारा दिलेला होता त्याचं कारण असं होतं, मध्यवर्ती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार होत्या, तर आम्हाला पत्रकारांकडून त्या माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्या प्रमाणात आम्ही आम्ही तो मुद्दा मांडला आणि अकरा तारखेच्या उपोषणासाठी पत्र दिलं असता आम्हाला शासनाने पुन्हा लेखी दिलं की तुम्हाला तीन महिन्याचा कालावधी दिलेला असताना मध्यंतरी तुम्ही का असं करताय. आम्हाला ते लेखी पत्र आल्यानंतर आम्ही परत आमच्यावर कारवाई होऊ नये याकरता आम्ही तीन महिन्याचा कालावधी पूर्णपणे होऊ दिला आणि आज एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपला उपोषणाचा ती तीन महिन्याचा कालावधी पूर्ण होऊन तेवीस नऊ बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आझाद मैदानावर या ठिकाणी उपोषणाला बसत आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या दोन हजार बारा बारापासून आमची फरकासह जी मानधनवाढ जी आहे आमच्या कर्मचाऱ्याची, कंत्राटी कर्मचाऱ्यांची जी मानधनवाढ थांबवण्यात आलेली आहे बारा ते तेरा वर्षापासून, तर ती आम्हाला मिळावी, ते दोन हजार बारापासूनचा फरक मिळावा, त्या ठिकाणी आपल्याला वाहतूक भत्ता नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे मिळावा आणि मूलभूत अधिकारावर गदा आणणारा जो शासन निर्णय आहे त्यामध्ये तो रद्द करावा आणि न्यायालयामध्ये जी न्याय मागणी केल्याने जो शासन निर्णय त्यांनी चुकीचा काढला तर तो तो शासन निर्णय रद्द करण्यात यावा. नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे पगारी रजा तसेच आपल्या महिलांसाठी प्रसूती रजा आम्हाला त्या मिळाव्यात. एवढ्या मागण्या आमच्या किरकोळ मागण्या असताना या मागण्यापैकी एकही मागणी या शासनाने आमची कुठल्याही प्रकारची सहानुभूती दाखवली नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आणि आम्ही तेवीस आम्ही या बावीस नऊ पासून त्या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी परमिशन काढून उपोषणाला बसत आहोत. जोपर्यंत आमचा शासन निर्णय, आमचा जी आर आमच्या ताब्यात मिळणार नाही तोपर्यंत मी त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. ज्या वेळेस माझा शासन निर्णय किंवा माझा जी आर ताब्यात मिळेल त्याच वेळेस मी त्या ठिकाणाहून उठणार आहे आणि माझे सर्व महाराष्ट्रातील कंत्राटी कर्मचारी त्या ठिकाणी असंख्यच्या संख्येने त्या ठिकाणी येणार आहेत, परंतु ते माझ्या पाठिंब्यासाठी येणार आहेत. त्या पाठिंब्यासाठी आलेले असताना मागील जे उपोषण तेवीस सहा दोन हजार पंचवीसचं झालं होतं त्याचप्रमाणे शांततेच्या मार्गाने कुठलाही धोका शासनाला त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन शासनाच्या नियम अटी पंचवीस नियमांपैकी एकही नियमाचं उल्लंघन होणार नाही माझ्या उपोषणामुळे, तर याची दक्षता आम्ही घेणार आहोत. आणि त्या ठिकाणी माझे जे वीस लोक वीस पंचवीस लोक मी नेमलेले आहेत आणि माझं शिष्टमंडळ पाच लोकांचं नेमलेलं आहे, ते शिष्टमंडळ त्या ठिकाणी शिष्टमंडळाचं काम करेल आणि जे वीस लोक आम्ही स्वयंसेवक म्हणून जे नेमलेले आहेत ते स्वयंसेवकाचं एक एकदम इमानदारीने आणि चांगल्या पद्धतीने काम करेल, एवढंच बोलतो आणि थांबतो.